नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष आणि नाबार्डच्या 44व्या स्थापना दिनानिमित्त पुणे येथे आयोजित मुख्य कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला Best DCCB Overall Performance हा मानाचा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर आणि मंगेश फुलारी यांनी सन्मानपूर्वक स्वीकारला. यावेळी प्रवीण दराडे, प्रधान सचिव, महाराष्ट्र राज्य, गोवर्धन रावत, नाबार्ड मुख्य कार्य संचालक, दीपक तावरे, सहकार आयुक्त, वाडेकर, अतिरिक्त सहकार आयुक्त, निबंधक महाराष्ट्र राज्य रश्मी दरड, मुख्य सरव्यवस्थापक राजेश सुरवसे, त्याचप्रमाणे सुनील नवसारे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या गौरवाचं श्रेय बँकेच्या उत्तम कारभाराला, आर्थिक शिस्तीला, पारदर्शक व्यवस्थापनाला आणि ग्रामीण भागातील ग्राहकाभिमुख सेवा तत्वांना जातं. सहकार क्षेत्रात एक आदर्श उभारणाऱ्या परभणी जिल्हा बँकेच्या या यशामुळे संपूर्ण जिल्ह्याला अभिमान वाटावा असा क्षण निर्माण झाला. बँकेचे अध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर, उपाध्यक्ष राजेश भैया पाटील गोरेगावकर, सर्व सन्माननीय बँकेच्या संचालक मंडळाचं मार्गदर्शन, अधिकारी कर्मचाऱ्याचा परिश्रम आणि हितकांचे सहकार्य यामुळं हे यश शक्य झालं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.